रामदेवत संध्याकाळी देवी एक सुवर्ण सण कि मला माझ्या आई वडिलांनी त्या ठिकाणी शब्द झाले ते खर तर पाहायला वळतात भावना विषय एक मोठा दिवस आहे मोठा क्षाय संघर्षातून हा दिवस पाहतात काय दावा करता विद्यार्थ नक्की आई वडिलांची कृपा सर्व ग्रामस्थांनी खासदार आणि देशाचे शरद चंद्र वडील मोठे खासदार साहेब सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्यांनी या निवडणुकीमध्ये साथ दिली सहकार्य केलं त्या सर्वांचा त्या ठिकाणी खूप खूप आभार आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मधल्या त्यामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारांनी मी माझं केलं मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी आलो शंभर गेले बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपर फास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा